शीळ रस्त्यावरील क्लासिक हॉटेलच्या मागील भागातील वाहनतळावरील एका वाहनातून कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने रविवारी पटेरी वाघाचे कातडे जप्त केले आहे. या प्रकरणी जळगाव धुळे भागातील दोन जणांना कल्याण गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. सीताराम रावण नेरपगार, वय वर्ष एकावन्न, राहणार तुळजाभवानीनगर, चोपडा, जळगाव आणि ब्रिजलाल साई सिंग पावरा, वय वर्ष बावीस, राहणार कोंडोबा, शिरपूर, धुळे अशी अटक आरोपींची नावे आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून पिस्तूल, जिवंत काडतुसे, स्विफ्ट डिझायर कार असा एकूण पंचेचाळीस लाख रुपयांहून अधिक रकमेचा ऐवज जप्त केला आहे. गुन्हे शाखेचे हवालदार दत्ताराम भोसले यांना शिळफाटा रस्त्यावरील क्लासिक हॉटेलमागे काही इसम पटेरी वाघाचे कातडे विकण्यासाठी येणार आहेत अशी गुप्त माहिती मिळाली होती. ही माहिती त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांना दिली. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, हवालदार दत्ताराम भोसले, बालाजी शिंदे, विलास कडू, विजेंद्र नवसारे, अनुप कामत, वनपाल राजू शिंदे, वनरक्षक महादेव सावंत यांनी क्लासिक हॉटेलमागील वाहन पार्किंगच्या भागात सापळा लावला. रविवारी दुपारी ठरल्या वेळेत एक स्विफ्ट डिझायर तेथील वाहनतळावर थांबली. त्यामधून दोन जण उतरून त्या भागात घुटमळू लागले. हवालदार भोसले यांनी दोन जणांना या ठिकाणी काय करता असे हटकले. मात्र ते योग्य उत्तरे न देता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. हेच आरोपी आहेत याची खात्री पटल्यावर पोलिसांनी त्यांना घेरले. त्यांची अंग आणि त्यांच्या वाहनाची झडती घेतली असता पटेरी वाघाचे कातडे, पिस्तूल, जिवंत काडतुसे त्यांच्या वाहनात आढळून आली. वन्यजीव संरक्षण कायद्याने आरोपींवर मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.